वाळवंटात तहानेने व्याकुळ झालेला जीव घुटभर पाण्याच्या शोधात जसा वनवन भटकतोय ना, तशीच माझी अवस्था झाली. मी माझ्या मुलीच्या शोधात भटकत कुठं शोधू तिला? कुणाला विचारू, कुणाला विचारू की वीस वर्षापूर्वी त्या मंदिराच्या पायरीवर तिला सोडून दिलंय म्हणून कुणीतरी बघितलं असेल तिला. होय होय, मला मला त्या त्या मंदिरातच तिचा पत्ता लागेल. मला मला मंदिराकडे जावं लागेल.
साहेब, थोडं थोडं पाणी मिळेल का प्यायला?
पाणी हवंय
धन्यवाद साहेब.
बेटा? नाव काय तुझं?
लक्ष्मी.
तुझ्या बाबाचं नाव?
प्रभुदास पंडित.
याच गावची का? मला शिवमंदिरकडे जायचं आहे. इथून किती लांब आहे?
शिवमंदिर साहेब, ते ते गाव दिसतंय ना, तिथनं अर्धा किलोमीटर पुढे. पाणी दिल्याबद्दल धन्यवाद साहेब. येते मी.
माझी मुलगी याच वयाची झाली असेल. कदाचित माझी मुलगी हिच्यासारखीच दिसत असेल. चला, मला शिवमंदिरकडे गेलं पाहिजे.
साहेब, अहो साहेब, जरा थांबा. मला सांगा, ही मुलगी तुम्हाला कुठे दिसली का?
तिला तिला मी आताच प्यायला पाणी दिलं.
काय म्हणजे ती ती इथं तुम्हाला मिळाली? हो. मग कुणाकडे गेली ती?
पण का कोण आहात तुम्ही?
मी मी तिचा एक अभागी बाप. तिचा तिचा दोष नसताना सुद्धा तिला घराच्या बाहेर काढलं साहेब.
काय? अहो, किती निष्ठुर आणि निर्दयी आहात तुम्ही. ती एक मुलगी आहे म्हणून तिला घराच्या बाहेर हाकलून दिलं.
नाही साहेब, नाही, मी निष्ठुर आणि निर्दयी बाप नाही. अरे नाही, मी तिचा तिरस्कार करत. साहेब, ती मला वीस वर्षापूर्वी शिव मंदिराच्या पायरीजवळ मिळाली होती. होय साहेब, मी तिला तिथून तिथून उचलून घरी आणलं, लहानाची मोठी केली.
माझ्या स्वतःच्या मुलीप्रमाणे प्रेम दिलं तिला मी. साहेब, ती माझी मुलगी नाही, माझा मुलगा आहे, मुलगा. पण काय करू साहेब, या नियतीच्या चक्रव्यूहात सापडून शेवटी मला तो तर तिला घराच्या बाहेर काढण्याचा निर्णय घ्यावा लागला. सुनेने आरोप करताच सुनेने आरोप करताच पोराची बाजू घेत मी तिला तिला चोर ठरवलं. त्या त्या दोघांच्याही त्या दोघांच्याही शिकारीचा सावज ठरलो साहेब मी. असा नाईलाज होता साहेब. शेवटी मला तिला तिला घराच्या बाहेर काढावं लागलं साहेब. मी निष्ठुर निर्दयी नाही साहेब, नाही. पण मला सांगा साहेब, तुम्ही म्हणाला ती इथं आली होती, बघा ती कोणत्या दिशेला गेली? म्हणजे इकडे की इकडे? इकडे गेली, म्हणजे या दिशेला गेली साहेब.
होय, गावाच्या दिशेने.
साहेब धन्यवाद, तुम्ही मला तिचा पत्ता सांगितल्याबद्दल. मी मी आता तिला शोधून काढेन साहेब. खरंच या दिशेला गेली ना साहेब? ठीक आहे साहेब, ठीक आहे.
तू तू माझी मुलगी आहेस. मी तुला मी तुला वनवन नाही भटकू देणार. मी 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 तुला तुला माझ्या घरी घेऊन जाणार. होय बेटा, मी मी तुला माझ्या माझ्या घरी घेऊन जाणार.